बिहारमध्ये काँग्रेस पक्षाला मिळालेला धक्का आणि त्यानंतर आता कर्नाटक सरकार अस्थिर होऊ शकतं, शिंदेसारखं बंड होऊ शकतं, अशा प्रकारच्या अटकळी सध्या बांधल्या जातात. नेमकं कर्नाटकात काय झालंय? खरंच असं होऊ शकतं का? बंडखोरी होऊन काँग्रेसचं सरकार पायउतार होऊ शकतं का? आणि जर खरंच पायउतार झालं तर भाजपला सत्ता स्थापन करणं शक्य आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याची गरज निर्माण झाली आहे आणि तीच या व्हिडिओच्या माध्यमातून शोधूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. गेल्या गुरुवारपासून अचानकच कर्नाटकातील सरकार अस्थिर होऊ शकतं, उपमुख्यमंत्री d.k. Shivakumar बंड करू शकतात आणि त्यांना जर मुख्यमंत्री बनवलं नाही तर काँग्रेसचं सरकार कर्नाटकातील पायउतार होऊ शकतं, अशा प्रकारच्या अटकळी बांधल्या जात होत्या. यामागचं प्रमुख कारण होतं ते म्हणजे d.k. Shivakumar यांचे समर्थक किंवा त्यांच्या बाजूने असणारे अनेक आमदार दिल्लीला जाऊन मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतात. या भेटीनंतर तिथं उघड उघड मागणी करतात आणि या मागणीनंतर माध्यमामध्ये सुरू झालेल्या चर्चेमुळे वातावरण तापतं. शिवकुमार समर्थक आमदारांच्या या सगळ्या हालचालीमुळे काँग्रेसच्या अंतर्गत असंतोषाला आणखी हवा मिळाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसू लागलं. खरं तर 2023 ला कर्नाटकच्या विधानसभा पार पडल्यानंतर 224 आमदारांपैकी 135 आमदार काँग्रेसचे निवडून आले. भारतीय जनता पक्षाचे 65 तर JDS पक्षाचे 19 ते 20 आमदार निवडून आले. आता कर्नाटक सरकार स्थापन होऊन 21 नोव्हेंबरला 2.5 वर्ष पूर्ण होणार आहेत. कर्नाटकमध्ये हे सरकार स्थापन होत असताना मोठ्या प्रमाणात चर्चा होत होती की d.k. Shivakumar हे पुढचे मुख्यमंत्री असतील, कारण त्या काळात त्यांनी पक्षासाठी मोठं काम केलं. मात्र तरीही ज्येष्ठ असलेले सिद्धरामय्या यांनाच काँग्रेसनं मुख्यमंत्रीपद दिलं. या निर्णयानंतर अनेक आमदारांनी नाराजी व्यक्त केली. खुद्द d.k. Shivakumar नाराज आहेत, ते बंड करतील अशा चर्चा त्याही वेळी झाल्या होत्या बरं का. मग त्यानंतर पुढील अडीच अडीच वर्षासाठी सिद्धरामय्या मुख्यमंत्री असतील आणि पुढील 2.5 वर्षासाठी शिवकुमार मुख्यमंत्री असतील अशी चर्चा सुरू झाली, असा फॉर्म्युला ठरला, अशी चर्चा सुरू झाली आणि पाहता पाहता 21 नोव्हेंबरला सरकार स्थापन होऊन 2.5 वर्ष पूर्ण होतात. पण 2.5 वर्षाचा टप्पा पूर्ण होऊनही कर्नाटक सरकारकडून, सिद्धरामय्यांकडून किंवा दिल्लीतील वरिष्ठांकडून असा कोणताही संदेश आलेला नाही जिथं सिद्धरामय्या मुख्यमंत्रीपद सोडतील आणि d.k. Shivakumar यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती केली जाईल किंवा तशा हालचालीही दिसून न आल्यानं काही आमदारांनी आणि नेत्यांनी दिल्लीतील वरिष्ठांची भेट घेतली होती. कारण काही महिन्यापूर्वी सिद्धरामय्या यांनी एका सभेत बोलताना मुख्यमंत्री मीच आहे आणि मीच राहणार असं विधान देखील केलं होतं. त्याचंही एक कारण आहे. या बैठकीतच हे अनुमान म्हणजे हा जो सत्ता बदलाचा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला आहे तो पुन्हा एकदा मांडल्याचं सांगितलं जातं. म्हणजे इतर राज्यात काँग्रेस अडचणीत आली की परिस्थिती सावरणारा नेता म्हणून d.k. Shivakumar यांचंच नाव पुढे यायचं. कर्नाटकमध्ये तर CBI, ED यांचा प्रचंड दबाव असतानाही शिवकुमार कधीही ढासळले नाहीत, उलट अजून ठामपणे उभे राहिले, काँग्रेस सोबतच राहिले. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचे खरे हकदार कोण असं विचारलं तर ते d.k. शिवकुमारच असतील असंही त्यांचे समर्थक म्हणायचे. मात्र अजूनही त्यांना मुख्यमंत्रीपद का दिलं जात नाहीये, ते त्यांना द्यावं अशी मागणी त्यांचे समर्थक आणि आमदार करतायत आणि त्यासाठीच ते दिल्लीला गेले होते अशी चर्चा सुरू झाली.
खरं तर मंत्रिमंडळात लवकरच आता 2.5 वर्ष उलटल्यानंतर बदल केले जातील, यासाठी सिद्धरामय्यांनी राहुल गांधींची भेट घेतली होती असंही सांगण्यात येतं. आणि त्याचवेळी आपण मुख्यमंत्रीपद सोडणार नसल्याचंही सिद्धरामय्यांनी राहुल गांधींना सांगितल्याचं बोललं जातं. आणि म्हणूनच यावेळी मल्लिकार्जुन खरगेंनी d.k. शिवकुमारांना थोडासा थांबण्याचा सल्लाही दिला होता, अशीही चर्चा केली जाते. पण जसं राजस्थानात सचिन पायलट यांचं नुकसान झालं, तसंच काहीसं कर्नाटकमध्येही घडल्याचं विश्लेषक सांगतात. सिद्धरामय्या ज्येष्ठ असल्यामुळे त्यांनाच मुख्यमंत्रीपद देण्यात आलं, d.k. शिवकुमारांना साईडला करण्यात आलं, अशी चर्चा तेव्हाही होती. आणि त्या नाराजीला गोंजारण्यासाठी अडीच अडीच वर्षाच्या रोटेशनच्या फॉर्म्युल्याची गोष्ट पुढे आली. d.k. Shivakumar मान्यही झाले, पण तेच वचन आता काँग्रेससाठी डोकेदुखी बनतंय आणि आभाळासारखं घोंघवतंय हे दिसून येतंय. मी मग उल्लेख केला त्याप्रमाणे मंत्रिमंडळात बदल केले जाणार आहेत, मात्र शिवकुमार हे मुख्यमंत्री होणार नाहीत अशी चर्चा झाली. त्यामुळे आता शिवकुमार नाराज होतील, त्यांच्यासोबत असलेले समर्थक आमदारांना एकत्र करतील आणि सरकारमधून बाहेर पडतील, एकतर सत्ता स्थापन करतील किंवा भाजपसोबत जातील, अशी सगळी अटकळी सुरू झाल्यानंतर यावर सोशल मीडियावर पोस्ट करत तसेच पत्रकार परिषद घेत d.k. शिवकुमारांनी काही विधानं केली, ती या ठिकाणी बघणं महत्वाचं आहे. सर्व 140 आमदार माझे आहेत, सिद्धरामय्या हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते जे बोलतात ते आम्हा कनिष्ठांनी आदराने आणि नम्रतेने ऐकायलाच हवं. आम्ही कधीच असं म्हणलं नाही की मुख्यमंत्री 5 वर्ष पदावर राहणार नाहीत. त्यांनी स्वतःच सांगितलंय की ते 5 वर्ष पूर्ण करणार आहेत आणि वरिष्ठ बोलतात तेव्हा कनिष्ठांनी नम्र राहणंच योग्य आहे. आमच्यातील कोणत्याही व्यक्तीनं मुख्यमंत्री पदाच्या अधिकारांवर प्रश्नच उभा केलेला नाहीये. मंत्रिमंडळ फेरबद्दल बोलणारा मीच होतो. आता दिल्ली दौऱ्याबद्दल आणि जेव्हा मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी झालेल्या भेटीगाठीबद्दल विचारण्यात आलं तेव्हा नको त्या अनावश्यक अटकळी लावू नका असंही यावेळी d.k. Shivakumar यांनी सांगितलं. आता बघा, d.k. Shivakumar म्हणत आहेत की रक्तात माझ्या पक्षबदल करणं नाहीये, पण त्यांचं ट्विट जर पाहिलं तर असं वाटतंय की सध्या जे काही करतायत ते फक्त मंत्रालयात म्हणजे मंत्रिमंडळात जो बदल होणार आहे तिथं आपल्या लोकांना योग्य जागा मिळावी यासाठी. पण खरं सांगायचं झालं तर खुर्चीचा संघर्ष इतका सोपा नसतो. पक्ष बदलायचा आधी जवळपास सगळे नेते अशीच विधानं करतात की मी पक्ष सोडणार नाहीये, मी आयुष्यभर निष्ठावान राहील, पण सत्ता ही एक अशी गोष्ट आहे जी माणसाकडून सगळंच करून घेते हे विसरून चालणार नाही. मग इथं सर्वात मोठा प्रश्न हा निर्माण होतो की डीके कर्नाटकमध्ये महाराष्ट्रातील एकनाथ शिंदेसारखं पाऊल उचलणार का? कारण जर डीकेंच्या आतापर्यंतच्या स्टेटमेंटकडं, हालचालींकडे पाहिलं तर बघा ते भाजपपासून कधीच दूर नव्हते किंवा भाजपवर कधी प्रखर टीका करताना पाहायला मिळाले नाहीत. भाजपमधल्या अनेक नेत्यांशी त्यांचं चांगलं जमतं, ते रामललाचं दर्शन घेतात अयोध्येत जाऊन, शिवाय कुंभस्नानासाठी प्रयागराजला जाऊन फोटो घेतात, तिथं त्यांचे मित्र देखील त्यांच्यासोबत असतात. त्यामुळे कुठंतरी भाजप त्यांना एकनाथ शिंदेसारखा सपोर्ट करेल आणि कर्नाटकचा मुख्यमंत्री बनवेल अशी शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे कर्नाटक काँग्रेसमध्ये गेल्या काही दिवसात जे काय चाललंय ते साधं नाहीये, हे सरळ सरळ दिसतंय आणि कुठंतरी सगळ्यात मोठी खदखद सुरू आहे. d.k. Shivakumar म्हणतात की मी पक्ष बदलणार नाही, ते माझ्या रक्तात नाही, पण नेहमीच नेत्यांनी काय पुढाकार घेणं, म्हणजे खरं अनेकदा सत्ता बदल झाल्यानंतर किंवा सत्ता हातात येते तोपर्यंत दिसत नाही. खुर्चीचं आकर्षण हे भारीच असतं आणि वेळ आली की सगळेच नेते ते बोलून दाखवतात किंवा करून दाखवतात. पण बघा, जर आकडेवारी बघितली किंवा आकडेवारीचा खेळ बघितला तर शिवकुमारांना कर्नाटकमध्ये एकनाथ शिंदेसारखं काही करता येईल का? तर याचं उत्तर नाही असं आहे. कारण समीकरण तयार असताना उद्या भाजपनं डीके यांना सपोर्ट दिला तर, आणि चला तुम्हाला मुख्यमंत्री बनवतो, तुमच्या सपोर्टला असणारे जे आमदार आहेत ते आमच्याकडे घेऊन या, आमच्याकडचे आमदार असे जरी एकत्र केले तरी जे संख्याबळ लागतं ते पूर्ण होऊ शकत नाही. कारण बघा, काँग्रेसकडे 135 आमदार आहेत, म्हणजे सरकार मजबूत दिसतंय आणि यातील 20 ते 25 जण नाराज आहेत. आणि डीकेनं जर शिंदेची म्हणजे डीकेनं शिंदेसारखी पद्धत जर वापरायची असतील तर 30 ते 40 आमदार त्यांच्यासोबत येऊ शकतात. पण जर मंत्रालयात त्यांच्या लोकांना जागा मिळाली नाही तर, मिळाली तर हे प्रेशर कमी होऊ शकतं, मिळाली नाही तर हा प्रेशर कुकर फुटू शकतो असंही विश्लेषक सांगतात. पण भाजप शांत बसणाऱ्यातली नाहीये. स्कॅम असू देत, घोटाळे असू देत, हे मुद्दे भाजप गरम ठेवतोय. शिवाय CBI, ED ही देखील जर सक्रिय झाली तर काँग्रेसचे 40 पेक्षाही जास्त आमदार भीतीच्या बाजूने d k shivakumar यांच्यासोबत, काँग्रेसमधील आमदार d k shivakumar यांच्यासोबत जाऊ शकतात. भाजपचे आमदार आणि इतर पक्षांचे आमदार असे सगळे मिळून जर खरंच d k shivakumarने ठरवलं तर मग भाजपच्या साथीनं d k shivakumar मुख्यमंत्री बनू शकतात. पण ते आता होईल की नाही, खरंच असं होईल का, हे स्पष्टपणे किंवा एखादा दावा करणं सध्या अवघड आहे. पण असं देखील कुठंतरी सांगितलं जाते की काँग्रेस देखील प्रयत्न करतोय d k shivakumar यांची नाराजी कमी करण्यासाठी. कारण काही दिवसांपूर्वी सिद्धरामय्यांना दिल्लीला बोलवण्यात आलं होतं आणि त्यांना असं सांगण्यात आलं होतं की केंद्रात तुम्हाला एक नवीन जबाबदारी देऊ, कर्नाटकात d k शिवकुमारांना मुख्यमंत्री देऊ असं सांगण्यात आलं होतं. पण ते जे विधान होतं किंवा तो जो दावा किंवा चर्चा आहे ती थंड झाली नंतर. त्यामुळे आता जो कर्नाटकातील काँग्रेसचा जो गेम आहे तो अनिश्चित काळासाठी नेमका काय आहे हे समजण्यासाठीच सगळं सुरू आहे, म्हणजे गोंधळ निर्माण झालाय. सिद्धरामय्यांना खुर्ची सोडायची नाहीये आणि d k शिवकुमारांना मुख्यमंत्री बनायचं आहे. त्यामुळे ही जिद्द आणि मुख्यमंत्री बनण्याची चढाओढ यात कुठंतरी काँग्रेसला कर्नाटकमध्ये कलाटणी मिळू शकते असं देखील विश्लेषक सांगतात. त्यामुळे खरंच असं होऊ शकतं का हे येणारा काळच दाखवणार आहे. पण या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.